राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते कामराज निकम यांच्या मार्गदर्शनाखाली कामराज भाऊसाहेब युवा मंच यांच्या सहकार्याने नरडाणा येथे भव्य मोफत महाआरोग्य रोगनिदान शिबिर घेण्यात आले. सदर महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन नरडाणा ग्रामपंचायतीच्या सरपंच मनीषा जितेंद्र सिसोदे यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिरात जवळपास दोन हजार रुग्णांनी लाभ घेतला. शिबिरात मुंबई, नाशिक व धुळे येथील उच्च शिक्षित डॉक्टर उपस्थित होते. शिबिरात औषध व गोळ्या आठ दिवसाच्या मोफत देण्यात आल्या. सदर शिबिरास जिल्हा परिषदेचे माजी गटनेते भाऊसाहेब कामराज निकम, जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष कुसुमताई कामराज निकम, जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते पोपटराव सोनवणे, जिल्हा परिषद सदस्य ललित वारुडे, पंचायत समिती सदस्य दुर्लभ सोनवणे, पंचायत समिती सदस्य अरुण पाटील, शिवसेनेचे शानाभाऊ सोनवणे, पंचायत समितीचे माजी सदस्य चंद्रराव साळुंके, शिंदखेडा नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष उल्हासराव देशमुख, भडणे सरपंच गिरीश देसले, सरपंच वारुड शोभाबाई बोरसे, भरत राजपूत, देवानंद बोरसे, किशोर पाटील, नंदू भाऊसाहेब कर्ले, कामिनी नितीन चौधरी, गोराणे सरपंच योगेश पाटील, आबा कोळी, पंचायत समिती सदस्य बेडावत, नरडाणा सरपंच जितेंद्र सिसोदे, माजी पंचायत समिती सदस्य नितीन चौधरी, अजय पाटील पिंपराड, संजय सिसोदे, पंकज सिसोदे, बच्छाव सर होळ आदी उपस्थित होते.
नरडाणे गावात पहिलं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आलेल्या सगळे सन्मान्य डॉक्टर साहेबांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांचे आभार मानतो की डॉक्टरांचा वेळ अमूल्य वेळ असतो आणि रविवार त्यांचा हक्काचा असतो. रविवार हा परिवारासाठी त्यांचा राखीव असतो, कारण ते रात्रंदिवस आपल्यासाठी काम करतात. परंतु मी सगळ्या डॉक्टरांना विनंती केली की आमच्या ग्रामीण भागाच्या सेवेसाठी तुमचा एक रविवार आम्हाला द्या आणि ते इथं आलेत, त्याबद्दल संपूर्ण पक्षाच्या वतीने, माझ्या कार्यकारिणीच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो. मी आलेल्या रुग्णांना एकच विनंती करतो, डॉक्टर साहेब, हे याच्यात या आपल्या कॅम्पमध्ये आपण फ्रीमध्ये तर तपासणी करणारच आहेत, परंतु औषध उपचार सुद्धा आपण इथं आठ दिवसात.
येथे कामराज भाऊसाहेब युवा मंच यांच्यातर्फे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलेला आहे. या शिबिरामागचा उद्देश या परिसरातील गोरगरीब रुग्णांना खूप मोठ्या मोठ्या चाचण्या किंवा त्या आजारातले तज्ज्ञ डॉक्टर्स यांच्याकडे ते पोहोचण्यासाठी त्यांची आर्थिक परिस्थिती नसते आणि ते हे आजार घेऊन चालतात जीवनात. त्यांच्या जीवनात या आजारांबद्दल माहिती मिळावी, तसंच या आजारांचा त्यांना योग्य तो औषध उपचार व्हावा या उद्देशाने या परिसरात हे महाआरोग्य शिबिर नरडाणा येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरासाठी मुंबईचे न्यूरोफिजिशियन डॉक्टर साळुंके, तसंच मेडिसिनमध्ये दीप रावल, धुळ्याचे डॉक्टर प्रांजल पाटील हृदयरोग तज्ज्ञ, अशा बारा तेरा शीतल पाटील gynaecologist, Bhupesh Patil general medicine, Rohan Gaikwad liver specialist, या अशा आजारांना या परिसरातील गोरगरीब रुग्णांना फायदा व्हावा, आजाराची माहिती मिळावी, आजाराच्या चाचण्या व्हाव्या आणि योग्य तो औषध उपचार होऊन आजारापासून मुक्तता व्हावी, या या शिबिराचा मुख्य उद्देश हा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी कुठलाही राजकीय स्टंट करण्याचा काही विषय नसतो. आजार बरा व्हावा या मुख्य उदा उद्देशाने आणि रुग्णांना त्यांचा आजार कळावा की आपल्या आजाराला आपण कसं व्यवस्थित करून आपलं आरोग्य निरोगी व्हावं, हे या शिबिरामागचा मुख्य उद्देश आहे. या महाआरोग्य शिबिरात आम्ही तज्ज्ञ डॉक्टर्स, त्यानंतर त्यांच्या रक्ताच्या चाचण्या, मधुमेहाच्या चाचण्या, तसंच ऑर्थोपेडिक असेल तर त्यांचा x ray, M R I करायची वेळ आली एखाद्या गरीब रुग्णाला, तो सुद्धा या ठिकाणी आम्ही मोफत करू इच्छितो. त्याचप्रमाणे ज्यांचे दुर्धर आजारात ऑपरेशन्स करण्याची वेळ येणार आहे अशा रुग्णांना मुंबई, धुळे येथे अत्यल्प दरात किंवा मोफत अशी शस्त्रक्रिया करून देण्याचं मार्गदर्शन करून आजारापासून मुक्तता करणे हा या महाआरोग्य शिबिराचा मुख्य उद्देश आहे. कामराज भाऊसाहेब हे सामाजिक कार्यक्रमामध्ये नेहमीच गेल्या तीस पस्तीस वर्षापासून अग्रेसर आहेत. त्यांच्यासोबत आमच्यासारखे कार्यकर्ते हे नेहमी सामाजिक कामात पुढे आहेत. या.
यादवराव सावंत, शिंदखेडा.